जय शिवराय, मी Pandurang kadam. काल मी या ठिकाणी मोबाईलवरती पाहिलं, सुषमा अंधारे यांचा एक व्हिडिओ पाहिला. तर त्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी राजीनामा द्यावा आणि मराठा आरक्षणाची लढाई रस्त्यावरती उतरून या ठिकाणी लढावी, असं या ठिकाणी सुषमाताई अंधारे यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना या ठिकाणी सल्ला दिला म्हणता येईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी काय या ठिकाणी शिंदे गटाचा प्रवक्ता नाहीये किंवा मी शिंदे समर्थक म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे यांचा समर्थक सुद्धा या ठिकाणी नाहीये. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे सुषमा अंधारे यांचा या ठिकाणी प्रवास कसा झालेला आहे, आज त्या कोणत्या पक्षामध्ये आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु सुषमाताई अंधारे यांना या ठिकाणी ना मराठ्याविषयी प्रेम आहे ना या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी कोणत्या प्रकारची पावलं उचललेली आहेत. तर सुषमाताई अंधारे यांना या ठिकाणी तुमचं जे बेगडी प्रेम आहे ते मराठा समाजाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नका. केवळ आणि केवळ फक्त राजकारणासाठी तुम्ही जे वक्तव्य केलंय ते फक्त राजकारणासाठी, तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी या ठिकाणी केलेलं वक्तव्य आहे. तुम्हाला काही मराठ्याविषयी प्रेम नाही, काय नाही. तर मराठ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की तुम्हाला मराठा समाजाविषयी किती प्रेम आहे, कारण की मागचे जर व्हिडिओ या ठिकाणी तुमचे उघडून पाहिले तर तुमचं मराठा समाजाविषयी या ठिकाणी किती प्रेम आहे हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तुम्हीच आहेत की त्या म्हणणाऱ्या आहेत की तुमचेच आमदार आहेत, तुमचेच खासदार आहेत, तुमचेच मंत्री आहेत, तुमचेच कारखाने आहेत, तुमचेच शिक्षण संस्था आहेत, मग आरक्षण कोणाला मागता असं बोलणाऱ्या तुम्ही आहात. त्यामुळं तुम्हाला मराठा समाजाविषयी किती प्रेम आहे का तुम्हाला तुमच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी किती द्वेष आहे हे सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळं जर मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी अधिसूचना काढून या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करत असतील तर निश्चितच आम्ही या ठिकाणी त्या गोष्टीचं स्वागत करू. मग तुम्ही या ठिकाणी कोण सांगणार आहे की या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी राजीनामा द्यावा? म्हणजे तुमची वाट मोकळी करायची आहे का? म्हणजे तुम्हाला आम्हाला सर्व मराठा बांधवांना आणि एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी कोड्यामध्ये टाकायचं आहे का? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हीच पुन्हा म्हणायला तयार आहेत, तुमचेच मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे आणि मग त्यांनी का नाही दिलं मराठ्यांना आरक्षण? म्हणजे या प्रकार तिकडूनही बोलायला तुम्हीच मोकळ्या आणि इकडूनही बोलायला तुम्हीच मोकळ्या, म्हणजे दोन्ही बाजूने या ठिकाणी तुम्हाला बोलायचंय का? म्हणजे जे तुमचे कसंही माहितीये का, मराठा आरक्षण आणि राजकारण या गोष्टीचा काहीच संबंध नाहीये, परंतु तुमच्यासारखी जी लोक आहेत ती या ठिकाणी आरक्षणामध्ये राजकारण आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. जे मंत्री जातीवाद करतायत, मराठ्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत, त्या मंत्र्याबाबत या ठिकाणी तुम्ही शब्द सुद्धा बोलणार नाही, त्यांना साहेब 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 म्हणणार. आणि जर या राज्याचे मुख्यमंत्री मराठा आरक्षणासाठी थोडीफार या ठिकाणी जर पावलं उचलत असेल, तुम्ही म्हणतात ते अधिसूचना होती, कायदा नव्हता, आम्हालाही कळतं ना ते 16 तारखेपर्यंत या ठिकाणी ज्या काही हरकती आहेत ना हरकती आहेत त्या ठिकाणी मागवायच्या आहेत आणि त्यानुसार या ठिकाणी पुढचा त्या जी अधिसूचना निघालेली आहे त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणार आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्ही एवढा आगपाखड कशाला करून घेतायत? हे काहीच झालेलं नाहीये ना, मराठा आरक्षणासंदर्भात कोणत्याही प्रकारचं सकारात्मक पाऊल नाहीये ना, मग एवढी आगपाखड करण्याची गरज नाही. आणि तुमच्या वैयक्तिक स्वार्थी राजकारणासाठी कृपया या ठिकाणी आमच्या मराठा आरक्षणाचा विषय त्याच्यामध्ये आणू नका. तुम्हीच आहेत, उद्या तुम्हीच म्हणणार की तुमचेच मंत्री होते, तुमचेच मुख्यमंत्री होते, मग का नाही त्या ठिकाणी त्यांना आरक्षण दिलं? आणि मला एक सांगा, ज्यावेळेस आमचे मराठा बांधव मुंबईला आले होते त्यावेळेस एखादा स्टॉल तरी उभा केला का? चहासाठी नाही, कमीत कमी पाण्यासाठी सुद्धा एखादा स्टॉल तुमच्याच्याने झोकला का? तुम्हाला लय मराठा समाजाविषयी प्रेम बिलकुल मुळात नाही, हे सगळ्या मराठ्यांना माहिती आहे की सुषमा अंधारे यांना मराठ्यांविषयी प्रेम आहे का द्वेष आहे हे आमच्या पहिली दुसरीच्या लेकराला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. तुम्हीच आहात की ज्या ठिकाणी मोठमोठ्याने आरडत होतात की मराठ्यांना आरक्षण कशाला पाहिजे, यांच्या कारखाने आहेत, यांचे शिक्षण संस्था आहेत, यांचे आमदार आहेत, यांचे खासदार आहेत, यांचे जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, त्या तुम्हीच आहात. तुम्ही काय बदलला नाहीत. फक्त या ठिकाणी तुम्ही एका राजकीय पक्षामध्ये गेलात म्हणजे तुमची भूमिका बदलत नाही. फक्त तुम्हाला हिंदूबद्दल सुद्धा या ठिकाणी प्रचंड तुमच्या मनामध्ये या ठिकाणी द्वेष आहेत. प्रभू रामचंद्राच्या अस्तित्वाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या तुम्ही आहात. प्रभू रामचंद्राच्या चारित्र्याबद्दल अस्तित्व म्हणजे प्रभू रामचंद्रांचं जे चारित्र्य आहे त्याच्यावरती संशय निर्माण करणाऱ्या तुम्ही आहात. हिंदू धर्मातल्या जे काही चालीरीती आहेत त्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या तुम्ही आहात. आणि त्यामुळं तुम्ही एका पक्षामध्ये गेलात म्हणजे काय खूप पावन पवित्र झालात असं काही नाही. त्यामुळं तुम्हाला तुमचं राजकारण मोकळं आहे, तुम्ही कोणत्या पक्षात जा, हजार पक्ष बदला, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये कृपया आपण बोलू नका. लक्षात येते का? म्हणजे मी याच्यामुळं बोलतोय की तुम्ही हळूहळू हळूहळू मागे याच्या अगोदर तुम्ही पाहिलं होतं की तुम्ही स्वतः, तुमचं असं म्हणणं होतं की तुम्ही स्वतःला गरीब समजता आणि जेसीबी मधून या ठिकाणी फुलं उधळतात, ही तुमची भाषा आहे. म्हणजे त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी मराठा आरक्षणाबाबतीमध्ये थोडंफार बोलण्याचा या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करत होता. काय एवढा मराठ्यांबद्दलचा द्वेष, काय केलं आहे मराठ्याने तुमचं? म्हणजे आता हळूहळू हळूहळू आता तुम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहात मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी. म्हणून एक मराठा आंदोलक म्हणून या ठिकाणी माझी जबाबदारी आहे, तुम्ही जर या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याचा विरोध करणं सुद्धा या ठिकाणी आमचं कामच आहे. कारण की तुमचा लक्ष्मण हाके असेल आणि तुम्ही असाल तर उद्धव साहेबांना मी विनंती आहे, लक्ष्मण हाके असतील किंवा सुषमा अंधारे असतील यांना वेळीच आवरा आणि या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांना म्हणत जायचं आणखी महिना 2 महिने जोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा संपत नाही तोपर्यंत जरा शांत बसण्यासाठीची विनंती करा. उद्धव साहेब तुम्हाला विनंती आहे, जर तुमच्याच्याने या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी काही चांगलं करणं होत नसेल तर कृपया कमीत कमी तुमचे जे तुमच्या पक्षाचे जे नेते आहेत, जे बोलण्याचा प्रयत्न करत आहेत मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये, कृपया त्यांना आवरा, नाहीतर तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. या अगोदरही या ठिकाणी आपण त्याबद्दलचा जो परिणाम आहे तो या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यामुळं कमीत कमी मराठा आरक्षणाचं समर्थन देता येत नसेल तर ते देऊ नका, परंतु मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलण्याचं तरी काम या ठिकाणी ऍटलीस्ट आपण करू नये, ही आपल्या सर्व म्हणजे तुम्हाला या ठिकाणी उद्धव साहेब मी विनंती करतो, असे व्यक्ती जे तुमच्या पक्षात आहेत आणि मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये या ठिकाणी भूमिका घेत असतील तर कृपया त्यांना वेळीच आवरा, नाहीतर या ठिकाणी मराठा म्हणजे ही वेळ आहे गोरगरिबांच्या मराठ्यांच्या, जे गोरगरीब मराठे आहेत त्यांच्या लेकराच्या कल्याणाची या ठिकाणी ही वेळ आहे. मग अशा वेळेस त्यांना पाठिंबा देणं होत नसेल तर पाठिंबा तर देऊ नका, परंतु कमीत कमी त्याच्या विरोधात तरी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं राजकारण करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला आयुष्य पडलेलं आहे, आयुष्य पडलेलं आहे. त्या आयुष्यामध्ये या ठिकाणी तुमच्या राजकारणासाठी एकमेकांवरती चिखल फेका, एकमेकांचे राजीनामे घ्या, नाही तर काय करायचं त्या ठिकाणी ते करू शकतात, परंतु कृपया त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी आणू नका. शिंदे साहेबांनी या ठिकाणी अधिसूचना काढलेली आहे, मग पाहू ना 16 तारखेला कोण कोण या ठिकाणी त्या अधिसूचनेचं रूपांतरण कायद्यामध्ये होण्यासाठी कोण कोण समर्थन देत आहे, कोण कोण समर्थन देत नाहीत, हा मराठा समाज चांगलं डोक्यामध्ये या ठिकाणी घेणार आहे. त्यावेळेस मराठा समाज वेळ आल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्षाला त्याचं त्याचं उत्तर या ठिकाणी देणार आहेत. आम्ही वाट पाहून ना कोणता कोणता आमदार या ठिकाणी या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर होण्यासाठी कोण समर्थन देत आहे, कोण समर्थन देत नाही. ज्यावेळेस कोणी समर्थन देत नसेल तर त्यांचा राजीनामा घ्यायचा का आणखीन काय करायचं हे मराठा समाज या ठिकाणी ठरवणार आहे ना. परंतु त्यामुळं तुम्हाला पुन्हा एकदा सुषमाताईंना या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी आपण त्या प्रकारचं वक्तव्य करू नका, कारण की दोन्ही भूमिका घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी समर्थ आहात. म्हणजे आज आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठंतरी निर्णायक टप्प्यावरती आलेलं असताना म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना या ठिकाणी कुठंतरी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याची वेळ आलेली असताना आपण मात्र या ठिकाणी त्यांचा राजीनामा मागतायत आणि तुम्ही काय करताय, तुम्ही काय केलं आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी? मराठा आरक्षणाच्या विरोधातच आतापर्यंत या ठिकाणी तुमची भूमिका आलेली आहे. जर तुम्ही या ठिकाणी आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला असतात, तुम्ही जर या ठिकाणी एखाद्या साखळी उपोषण या ठिकाणी आला असतात, किंवा जर तुम्ही आंतरवाली सराटीला आला असतात, किंवा ज्यावेळेस आमचे मराठा बांधव मुंबईला आले होते त्यावेळेस जर या ठिकाणी तुम्ही कुठेतरी मोर्चामध्ये दिसला असता तर मला या ठिकाणी अभिमान वाटला असता आणि मी तुमचं या ठिकाणी कौतुक केलं असतं. आणि त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला 100% अधिकार राहिला असता की एकनाथ संभाजी शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री यांनी राजीनामा देऊन या ठिकाणी रस्त्यावरून उतरून या ठिकाणी ही लढाई लढवायची का या ठिकाणी त्या मंत्रिमंडळामध्ये राहून या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी ही लढाई लढायची, हे या ठिकाणी त्यांनी त्यावेळेस तुम्हाला त्याबद्दल बोलण्याचा अधिकार राहिला असता. परंतु या ठिकाणी तुम्ही घरी बसून उठावून शेळ्या राखत आहात. त्या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेब काहीतरी प्रयत्न करतायत, तर या ठिकाणी आमचा अद्याप तरी त्यांच्याबद्दल या ठिकाणी म्हणजे आमच्या सर्व मराठा बांधवांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. ज्यावेळेस या ठिकाणी ते विश्वासाला पात्र राहणार नाहीत किंवा त्यांच्यावरून या ठिकाणी मराठ्यांचा विश्वासघात होईल त्यावेळेस या ठिकाणी मराठे समर्थ आहेत, मराठे त्यांना या ठिकाणी राजीनामा नाही, काय करायचं त्या ठिकाणी ते मराठी त्या दिवशी ठरवतील. सध्या तरी आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे. अधिसूचना निघालेली आहे. जोपर्यंत कायद्यामध्ये रूपांतरण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही त्याच्याबद्दल निर्णय घेऊ. पण आपल्याला विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलणं कृपया टाळावं. आम्ही या ठिकाणी तुम्हाला नम्र विनंती करतो, त्यामुळं तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.